नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विधानसभेमध्ये आमदार आपल्या मागण्यांबाबत आवाज उठवत असतात. वेळप्रसंगी ते आरक्षणाच्या मुद्द्यावर देखील आपल्या भूमिका स्पष्ट करत असतात. मात्र आता आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी आरक्षणाच्या निमित्ताने आमदार कशा पद्धतीने त्यांची बाजू मांडत असतात हेच सर्वांसमोर उघडे पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेष म्हणजे त्यांनी आमदारांना कशासाठी ते आवाज उठवतात हे देखील त्यांनी सांगत मतदारांच्या देखील हे ध्यानात आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आमदार संजय कुटे यांनी थेट आरक्षणाबद्दल रोखठोक भूमिका घेतलेली असून पहा नेमकं काय म्हणालेत आमदार संजय कुटे.
त्यामुळे बोलण्यास उभा राहिलो. जसं बच्चूभाऊ म्हणतात की समाज या विषयावर मी बोलत नाही, तसं माझाही स्वभाव आहे. जातीच्या आणि या सगळ्या विषयावर मी शक्यतो भाष्य टाळतो, शक्यतो त्याच्या वादामध्ये कधी जात नाही. हा माझा मूळ स्वभाव. पण शेवटी राजकारण आहे, राजकारणामध्ये हे विषय घ्यावेच लागतात. आणि आता सभागृहात हे काय चालू अध्यक्ष महोदय, प्रत्येक जण या विषयाच्या आडमध्ये माझा मतदारसंघ सेक्युअर्ड कसा होईल, सुरक्षित कसा राहील याचा अभ्यास करून भाषण करताय. तेच चाललं अध्यक्ष महोदय. भाषण मी कालपासून ऐकतोय. मग माझ्या मतदारसंघामध्ये या जातीची जनसंख्या किती आहे, कोणत्या कोणत्या जाती आहेत, कोणाचं नाव घेतलं तर माझं पोट भरेल, माझी आमदारकी टिकेल, याच अभिनिवेशामध्ये याच राजकीय पार्श्वभूमीतून आता हे भाषण चालू झालेले आहे, सरळ सरळ. त्यामुळे कोणाला काही पडलेलं नाही आहे. मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, हे आरक्षण, ते आरक्षण काही पडलेलं नाही आहे. कोणत्या समूहाला मी ऍड्रेस केलं तर माझं राजकीय भविष्य चांगलं राहील, याच पद्धतीनं प्रत्येक जण या सभागृहामध्ये ऍड्रेस करतो अध्यक्ष. आणि हे सगळ्यात घातक या महाराष्ट्रासाठी आहे. सगळ्यात घातक जर असेल तर स्वतःचं राजकारण पाहण्यासाठी, स्वतः राजकारणात टिकण्यासाठी या जातींचा, या समूहांचा, या प्रस्तावाचा उपयोग करणे हे अतिशय महाराष्ट्रातील घातक असं चालू आहे अध्यक्ष महोदय. असं माझं स्पष्ट मत आहे. मी बोलणार नव्हतोच, पण माझ्या आई वडिलांनी जात मला कधी शिकवलीच नाही लहानपणापासून. मग आता मी पण जातीचे नाव घेऊ शकतो, कारण माझ्या मतदारसंघात ते आहेत. मी लहानपणी भोई समाजात राहिलो, चांभार समाजात राहिलो, बौद्ध समाजात राहिलो, माळ्यामध्ये राहिलो, कोळ्यामध्ये राहिलो. खुश होतील की नाही की आमदार साहेबांना आपल्या जातीचा उल्लेख सभागृहात केला.
त्यामुळे आमदार साहेब आपले आहेत. या अभिनिवेशनातून आपण भाषण करतो, प्रबोधन म्हणतो आणि त्याच्यामध्ये आपला हेतू साध्य करतो. मला वाटतं हे सुद्धा लोक पाहत असतात. बदमाश कोण आहे ज्याचं त्याला माहीत. प्रत्येक जण बदमाश आहे का? लोकप्रतिनिधी त्यानं स्वतःचं चिंतन करावं की मी बदमाश आहे, त्यांनी राजकारणातून बाहेर व्हावं. आणि ज्याला खऱ्या अर्थाने सेवा करण्याची आवश्यकता आहे, वाटतं की मी सेवा करण्यासाठी राजकारणात आलो, त्याने राजकारणात थांबावं. आमच्या आई वडिलांना आम्हाला सेवा करण्यासाठीच पाठवलं, बदमाशगिरी करण्यासाठी पाठवलेलं नाही.
या निमित्ताने एक मुद्दा समोर आलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या समाजाच्या आरक्षणाच्या विषयावर ठिकठिकाणचे आमदार महोदय आपली बाजू मांडत असतात. मात्र आता आमदार संजय कुटे यांनी आरक्षणाच्या निमित्ताने आमदार हे आपली बाजू कशासाठी मांडत असतात, त्यातून ते काय हेतू साध्य करत असतात हेच अनेकांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेष म्हणजे त्यांनी आपल्या अभ्यासपूर्ण भाषणाने अनेकांची बोलती बंद करण्याचा प्रयत्न देखील थेट सभागृहातच केलेला आहे. त्यामुळे या माध्यमातून त्यांनी थेट आरक्षणाच्या विषयावर आमदार कशी भूमिका मांडत असतात हे सांगून आपली भूमिका तर मांडलीच आहे, पण विशेषतः आमदारांना देखील त्यांनी खडेबोल सुनावले असल्याचेच यातून पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे संजय कुटे यांनी घेतलेल्या भूमिकेचे आता अनेकातून कौतुक केले जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.